नमस्कार शेतकरी मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो बघू शकतात, तर मगाशी मी व्हिडिओ टाकला होता आपलं जे पंचगंगाची तूर विषय मित्रांनो. तर बघू शकता तिचे आता दोन टाईम जे आपण शेंडे कट केलेले, तर हे बघू शकतात पहिले जे आपण खुडलेले शेंडे आणि आता जे मित्रांनो खूप जास्त प्रमाणात जे झाडाने एक फांद्या फांद्या फुटल्या त्याला, म्हणजे फुटवे फुटले जास्त फांद्यांना. तर बघू शकता एकदम डेरेदार झाड झालेलं आहे मित्रांनो तुरीचं. मित्रांनो प्लॉटची हाईट पण जे एकदम बघू शकता आता समजा तीन साडेतीन ते चार फुटापर्यंतच हाईट आहे मित्रांनो, जास्त पण हाईट नाही. आणि एकदम डेरेदार झाड मित्रांनो. आणि याला जे मित्रांनो शेंगा जे पुढं चालून खूप जास्त प्रमाणात शेंगा लागतात. आणि फुटवे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, कॅमेऱ्यामध्ये फुटवे जे एकदम फुटव्याचं प्रमाण आता बघू शकता, एकच झाड आहे बघू शकतात. फुटवे बघू मित्रांनो, याला क्वालिटी बघू शक बघू शकता मित्रांनो. तर प्रत्येक शेतकऱ्याने जे दोन वेळेस तरी आपण आपले जे तुरीचे शेंडे जे खोडून घेतले पाहिजे. तर मित्रांनो त्याच्यामुळे होणारा असा फायदा आहे, मला ॲव्हरेज पण चांगलं मिळतं. आणि मित्र मित्रांनो जे तुमची तूरला जे पडसावली न होता शेंगा खूप जास्त प्रमाणात लागतात. तर मित्रांनो आता हे खुडलेले लागतो आणि न खुडलेला प्लॉट. तर मित्रांनो हे बघू शकता हा जो आहे न खुडलेला प्लॉट आहे, तर याची हाईट बी बघू शकता तुम्ही. आणि एकदम म्हणजे असं फांद्या खूप कमी प्रमाणात त्याला मित्रांनो बघू शकता, दोन्ही प्लॉट एका जवळपासच आहे. तर मित्रांनो दोन्ही एका दिवशीची लागवड आहे, तर बघू शकता कोणत्या प्लॉटची क्वालिटी चांगली आहे हे तुम्ही ठरवा. तुम्हाला आता कशा पद्धतीने तुरीवर ट्रीटमेंट करायची का नाही करायची. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान.